हाय, हॅलो, नमस्ते. वैभवी शिवराज पाटील चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, आज आमची इच्छा झाली होती कणीस खायची. तर असं छान छान ताजं ताजं कणीस आणलं मार्केटमधून आणि असं गॅसवर हळूहळू हळूहळू सगळीकडनं छान भाजून घ्यायचं. अलटीपलटी अलटीपलटी करून छान असा एक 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 मक्याचं कणसाचा दाणा असा छान भाजून घ्यायचा. म्हणजे खूप सुरेख लागते खायला. खरपूस भाजून घ्यायचा. आणि ह्या सावधानीनं, कारण एक एक असं टप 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 आवाज येतो, फुटतात त्याचे दाणे. जर तोंडावर उडला तर अवघड आहे रे बाबा, खूप जोरात चटका बसतो. तर असं छान मी भाजून घेतलं खरपूस खरपूस. आणि इथं घेतलं आहे लिंबू, हिरवं हिरवं असं ताजं, चाट मसाला आणि मीठ. तर असं मीठ <clears throat> लिंबाला घ्यायचं आणि छान असं हळूहळू हळूहळू हलक्या हाताने सगळ्या कणसावर ती फिरवून घ्यायचं. आणि चाट मसाला पण घ्यायचा अधूनमधून, दोन्ही पण घ्यायचं, मीठ चाट मसाला. चाट मसाल्याने खूप छान लागते आणि कणीस एकदम कवळं कवळं आणि ताजं होतं बरं, त्यामुळं खायला खूप छान लागत होतं. सगळीकडे असं छान घेतलं मी लावून आणि बघा किती छान वाटतंय, बघूनच तोंडाला पाणी आलं. तर कोणाकोणाला आवडतं असं कणीस पावसाळ्यात खायला, कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.